Hello, welcome back Manish Thakare vlogs. बघू शकता इथे काय करायला आलो रे आपण इथे,
<laughs> काही याला काय माहित नाही.
काय समजत पण नाही.
आम्ही तर आधी तिथं
ए पाऊस आला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
एक मिनिट एक मिनिट एक एक एक
एक मिनिट, हा बंद करू दे, गाडी चालू बिलू व्हायची
आणि याला काय माहितच नाही. हे रेस
नाही शपथ. रुक रुक रुक, हा बंद होई. हा बोला बोला बोला, तो कंटिन्यू. तो गाईज आता इथे आलेला आहेत आम्ही, बघू शकता तुम्ही.
हा बघा, हा हा लेजंड बॉय.
आमच्या मागं आहे यशराज यशराज भोईर आणि त्याच्या मागं आहे जिज्ञेश ठाकरे उर्फ जिद्दू. आणि <laughs> इथं पूर्ण अस्तित्वात इथं मनीष ठाकरे ब्लॉग्स उर्फ मन्याबाई.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है। छी छी छी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी हुई।
<laughs> हा मित्रांनो, ते आमचा आजोबा बसले ना कुळू हा
आम्ही चाललेले गारतऱ्याला. याला काय माहित नाही, हा बॉटच येणार आहे.
何？お前はもう死んでいる。
आता आजोबा बोलतो आम्हाला
हा काय शिकलेला नाही, मी दहावीला आहे.
आम्हाला बोलतो घेऊन चल कुठं गाडी घेऊन.
तर आता आम्ही आता गाडीत
मला गाडी चालवता येत नाही, काय पण नाटका सांगतात ते, बघू शकता. आता हसतो नुसता गाला गाला तुम्ही बघू शकता. <laughs> तो काय जवळ
ओपन the chat आजो, ओपन the chat.
बघू शकता इथे पूर्ण आम्ही जरा डॉक्टरकडे आलेलो आहे. ते आमचे एक पेशंट आहे त्याला बघण्यासाठी, पण आम्ही गेलेलोच नाही.
Jignesh आहे, जिग्नेश आहे.
तर आम्ही इथे गाडीमध्ये जायच, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे टाइमपास घरी घरी टाइमपास करायला जातो, दुसरं कुठं नाही. <laughs> अजून इथे बघतो हसतो एक नंबर. शाळा सुटल्याने आम्ही इथे आहेत. ते बघू शकता फ्रंट गाडी ओळखा बघू तुम्ही, गाडी ओळखून दाखवा तुम्ही कुठली आहे. सुझुकीची एवढी मग खरं आहे, पण कुठली तुम्ही नक्की थांब थांब हा
कमेंट मध्ये तुम्ही नक्की सांगा, कमेंट मध्ये तुम्ही नक्की सांगा ही कोणती गाडी.
गाडी आहे सांगा, बाहेरून नाही दाखवणार, बाहेरून इथून पण दाखवा मी तुला. डॅशबोर्ड बघून मला ओळखून दाखवा.
हे या ब्लॉग मध्ये टाकून दे.
तो गाडी तुम्ही पाहिला असेल की ब्लॉग आपला सूर्य जो लाईक म्हणजे नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून टाका चॅनलला. आणि आता आम्ही मी जस्ट आता हॉस्पिटलमध्ये डबल आलो. आम्ही चाललेलो आहेत गालतऱ्याला, कारण की गालतरे तिथे मिनी वृंदावन आहे. तो मा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळं असतंच मिनी वृंदावन आहे. तर तिथे मोठा उत्सव असतो, तर आम्ही तिथे आता चाला चाललो आहे. तर चला let's go. आता लगेच नाही झालेलं सध्या, माणसं बिनसं येते तुम्ही बघू शकता. इथे गाडी खाली आहे आणि
गाईज
रोज असते, रात्री पण, रात्री पण दिवसा असते.
आम्ही कुठे झालं रे?
ते मला माहिती दिवसा असते.
ऐकायला
या कोण आता हाय करते.
आई नाही.
गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहे गालतऱ्यामध्ये, एंट्री केलेला आहे गालतरे इथे. आज तुला कसं वाटते?
मस्त पैकी वाटतो.
मस्त वेगळं आज.
देवाचा मंदिर तिथे सवालच काय आलाय.
<laughs> तुला कसं वाटते?
मला एकदम मज मजे.
इथे आपल्याला भारी वाटते.
हॅलो
क्वालिटी अख्खी घसलेलं आहे आणि एक क्वालिटी बघू शकता तुम्ही एकदम शी काय क्वालिटी
हॅलो. आणि मूर्ती.
कृष्ण ब्रह्मांड देखा. ती माती खाल्ली होती ना श्रीकृष्णाने, तेव्हा त्यांनी तोंड उघडलेलं ना, तेव्हा त्यांनी ब्रह्मांड दाखवला.
बघू शकता इथे खतरनाक कॅमेऱ्यामध्ये काहीच नाही होणार, एवढा उंच उंच जे उंच आहे. हो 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 असा करून दाखव हार्दिक तू, चल तुला मानला मी, चल करून दाखव, चल मानला तुला मी. <laughs> तुम्ही बघू शकता इथे, बोल चल.
गाईज आम्ही बॅक जम्प काय गाईस तो बॅक
इथून इथे फ्री फायरचे अर्धे फ्री फायरचे अर्धे लवर आहेत, फ्री फायर विफायर खेळतात ते, इमोट मारतात खतरनाक. बोल चल.
गाईस ते फ्री फायरचे एवढे लेवल असतील तर ते इमोट मारते ते बॅक जम्प तसा बॉक्सिंग. आणि एक तो हे नवीन इमोट आले ते रिअल मधले ते डायमंड हो, त्याने मारून दाखवला गाईस. रामे आले ते एंट्री हो, एंट्री एंट्री
इलेक्ट्रिक गाडी आहे, इलेक्ट्रिक बस.
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक
<laughs> इथं झालाय तुम्ही बघू शकता गाईज. नाही तर इथे आधी इथे खूप सुरक्षित असे मासे असतात, एवढे खतरनाक मासे असायचे. म्हणजे अख्खा पाणी झालाय गडूळ, इथं मासे असायचे खतरनाक.
सो काही तुम्ही बघू शकता इथे आता माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली आहे. जे अपडेट असेल ते तुम्हाला थोड्या नंतर बघायला भेटेल. इथे बॅटरी डाऊन होत चाललेली आहे. आता जेवढं रेकॉर्ड होईल तेवढंच. काय नाही, मजा आली का?
हा.
इथे व्लॉग एंड नाही, व्लॉग एंड नाही, व्लॉग चालू राहील जेवढी बॅटरी असेल तेवढी. तर आता इकडे काय आहे ते आम्ही बघायला चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता अंदाज वाजत झालेला आहे, सात वाजत आलेलं आहे, सात सात वाजत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं असा खूप सुरचा स्ट्रक्चर्स आणि फुल चिखल आहे. या सगळ्या एडिट होणार आहे. हे बघू शकता हे इथे असे ना रंगीबिरंगी मासे असतात, रंगीबिरंगी. याच्यात पण नाही, त्याचा चिखल आहे त्याच्यामुळे. तर आपण इकडे जाऊया. तुम्ही बघू शकता इथे फुल चिखल आहे. आता आपण जाऊया. आता जसं काय आपण इथं आवणी करायला आलेलो आहे, असा चिखल आहे इथे,
काय पडलाय बघ.
खतरनाक चिखल झालेला आहे.
माझी चप्पल माखली, माझी चप्पल माखली.
चल एवढी नाही मागणार. सुंदर अशा प्रकारचा एकदम निसर्ग आणि देखावासाठी.
आले गालथऱ्याला. आता बघू शकता तुम्ही सगळी ते आहेत. हा तर आपला महेश भाई.
फ्लॅश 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 बघू शकता.
गाईस फ्लॅश फ्लॅश
फ्लॅश मारू दे आता दिसत अशी दिसेल. लांब धर जरा,
गाईस अंधेर झालाय, खूप अंधेर झालाय,
लांब धर ना जरा, लांब धर, असं लांब धर.
खूप अंधेर झालाय आता. आता आम्ही चाललेलो आहेत गो शाळेत, गो शाळेत, go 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 entry go.
<laughs> दे इकडे, तेरा कुछ काम नाही आहे. दोन दोन कॅमेरा धरायची आवश्यकता तुम कर लो.
गाइस आप देख पा रहे हो हम इधर आने, आता आम्ही आलेलो इथं गालतऱ्याला. इथं जरा अंधार पडलाय, काय नाही होत, पण आम्ही आता चाललेलो आहे. यो आमचा पिल्लू आहे, थोडासा चाललोय आता, काय नाही टेन्शन नाही.
हा इथंच ते. रुको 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 रुको, आपले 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 आता आपण
इसके ले इसके ले इसको ले इसको ले इसको ले इसको ले
गाइस
एक रुपया
का.
ये आपको पता है कि ये पांडव महाराज कीर्तनकार करते हैं. पांडव महाराज आपके फैन यूट्यूब पे इसकी वीडियो जाते हैं आप.
बनले चल एकदा. पाया पडायला तिथे एंट्री आहे ना, चलो मग जाऊ ना. है ना.